दिनांक बारा जानेवारी या बारा जानेवारीला खंडाळा गावामध्ये फिर्यादी अमोल बोरकर यांच्या शेतातून एक टन अद्रक चोरीला गेलं होतं. त्यानुसार श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर सत्तावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस हा भादवी कलम तीनशे एकोणऐंशी अनुसार दाखल झाला होता. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान आपल्याला आपण रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक केले. रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक केल्यानंतर आपल्याला तीन संशयित आरोपी मिळून आले. या संशयित आरोपींकडे आपण चौकशी केली असता त्यांच्याकडं तीनशे किलो अद्रक हे त्यांच्याकडून आपल्याला रिकव्हर करण्यात आलं. त्याचबरोबर एक पानबुडी आणि जे गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल आहे ती सुद्धा आपण त्यांच्याकडून रिकव्हर केली. त्यांच्याकडे चौकशी करत असता आपल्याला असं लक्षात आलं की हे सराईत गुन्हेगार असून हे वेगवेगळ्या प्रकारच्या चोऱ्या करतात. तर त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी इतरही अशा प्रकारचे गुन्हे केले असल्याची कबुली दिली. त्यात त्यांच्यासोबत इतर तीन साथीदार आणि मालेगाव येथील एक साथीदार अशा या सात जणांनी मिळून वेगवेगळ्या ठिकाणाहून मोटरसायकल चोरी केलेल्या होत्या. त्या सर्व मोटरसायकल एकूण सतरा मोटरसायकल आपल्याला त्या रिकव्हर करण्यात यश मिळालेलं आहे. यात श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथील चार मोटरसायकल, तोफखाना पोलीस स्टेशन येथील तीन आणि M I D C police station येथील आठ मोटरसायकल आपल्याला रिकव्हर करण्यात आलेले आहे. इतर दोन मोटरसायकल अजून कुठे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे त्याबद्दल आता अजून चौकशी चालू आहे. ही संपूर्ण जी कारवाई आहे ती श्रीरामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Solanke, P S I Medhe, Shaikh, police head head constable Patel, Karkhile, Awtade, Naravade, Lagad, police constable Attar, Kharat, Patare, police constable Waghmare, police constable Andhale, Jine, Padole, police constable Chaudhari, police constable Parbat, Waghmare आणि मीरा सरक यांच्या यांनी मुख्यतः ही कामगिरी केली. यात त्यांना ॲडिशनल एस पी ऑफिस येथील पोलीस नाईक संतोष दरेकर आणि सचिन धनाड तसेच पोलीस नाईक वेताळ यांनी महत्त्वाची अशी मदत केली. ही संपूर्ण कारवाई करत असताना आपल्याला मालेगाव पोलीस स्टेशन येथील बिपिन ठाकूर आणि भूषण खैरनार यांची सुद्धा कामगिरीमध्ये मदत झाली. अशा प्रकारे या पूर्ण संपूर्ण कामगिरीमध्ये आतापर्यंत सतरा मोटरसायकल रिकव्हर झाणे करण्यात आलेले आहे. काही आरोपींचा शोध अजूनही सुरू आहे. धन्यवाद.